महाराष्ट्रामध्ये एकच चर्चा आहे, महादेवी हत्ती परत येणार का? तर तुम्ही पाहिलं देखील असेल तर महादेवी हत्तीची जी वंतरामध्ये टीम आहे ती वंतराची टीम देखील आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना येऊन देखील भेटले. त्यानंतर जे मठाचे अधिपती आहेत, अधिपतीला देखील येऊन वंतराची टीम भेटलेली आहे. जी जिओची अंबानीची टीम आहे, जे वंताराचं जंगल आहे त्या जंगलाची एक मोठी टीम देखील त्या मठाला, मठाचे जे अधिपती आहेत त्या अधिपतीला देखील येऊन भेटलेत. आज दिवसभरापर्यंत नेमकं वंतराने काय कोणते नियम घेतले, कोणते आदेश देण्यात आले याची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करू. कोल्हापूरच्या नांदणीगावच्या मठातनी महादेवी हत्तीन Vantara पुनर्वसन केंद्रात पाठवली गेली आणि कोल्हापुरात एक संघर्ष उभा राहिला. महादेवीला परत आणण्याचा लोकांचा विरोध झाला. जिओच्या सिम कार्डवर बहिष्कार टाकण्यात आला. अनेक मूकमोर्चे काढण्यात आले. पुढाकार आंदोलन घेऊन अनेक देखील भाषणे देखील झाली. पण महादेवी हत्ती न्यायालयाच्या आदेशानंतर सगळ्या कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून वंतराकडे गेली होती. त्यामुळे वंतरातून महादेवी हत्ती परत येईल अशी आशा देखील धुसर वाटत होती. एकीकडे वंतराकडून महादेवीची हत्तीची काळजी घेत आहेत असे व्हिडिओ देखील आपल्याला पाहायला मिळाले. कोर्टाच्या आदेशाने देखील पालन करतायत की नाही अशी भूमिका समोर येत होती. पण दुसरीकडे महादेवी हत्तीला परत आणण्यासाठी लोकांचा दबाव अंबानीच्या टीमवरती वाढत होता. हे सगळं बघता बघता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील सरकारने यामध्ये लक्ष घातलं आणि महादेवी हत्तीला परत आणण्यासाठी जे शिंदे साहेबांचे खासदार असतील, धनंजय जे माने असतील, नंतर सतेज पाटील असतील, नंतर पाहायला गेलं तर धनंजय महाडिक असतील खासदार, यांनी देखील महादेवी हत्ती आणण्यासाठी आवाज उठवला. त्यामुळे जे अंबानीची टीम आहे त्याच्यावरती देखील दबाव वाढत होता. अनेक लोकांनी सिम कार्ड देखील बंद केले. त्यामुळं अंबानीवर एक दबाव आणि एक प्रेशर वाढलं आणि त्यामुळं जी वंताराची टीम आहे, वंताराची टीम देखील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. भेट घेतल्यानंतर जे वंताराची टीम आहे याने नेमकं कोणते निर्णय घेतले या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा आपण नक्की प्रयत्न करू. आणि कोर्टात याचिका दखल कोणती दाखल केली, मुख्यमंत्र्यांनी काय माहिती दिली याची देखील माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करू. महादेवीसाठी कोर्टात पक्षकार म्हणून आपला महाराष्ट्र सरकार देखील उभा राहील आणि त्याच्यासोबत वंताराची टीम देखील उभा राहील अशी माहिती देखील समोर आलेली आहे. आता पाहायला गेले तर वंतारातील अधिकाऱ्यांसोबत देखील मुख्यमंत्र्यांनी देखील बैठक घेतली. त्यानंतर महादेवीला परत आणण्यासाठी वंताराच मदत करणार असे देखील बोललं जाते. आता सरकारकडून महादेवीला परत आणण्यासाठी कोणती पावले उचलली गेली जातात, वंताराच्या मदतीने महादेवी हत्ती कशी परत येऊ शकते या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, मी संभाजी आणि तुम्ही पाहताय संभाजी अर्जुन तुराई यूट्यूब चॅनल. महादेवी हत्तीला परत आणण्यासाठी लोकांचा दोष वाढत होता, यावर सरकारची भूमिका काय याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष होतं.
अशातच ऑगस्टला अमरावतीमध्ये माध्यमाशी बोलताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सरकारची भूमिका काय मांडली? या प्रकरणात उच्च न्यायालयात काही तक्रारी दाखल झाल्या होत्या. या संदर्भातल्या याचिकेवर हायकोर्टाने निकाल दिला आणि हायकोर्टाच्या निर्णयाला सुप्रीम कोर्टात आव्हान दिलं गेलं. पण सुप्रीम कोर्टाने देखील उच्च न्यायालयाचा निर्णय कायम ठेवला आणि हत्तीनीला वनताऱ्यामध्ये पाठवण्याचे आदेश देण्यात आले. या सगळ्या सरकारची थेट कुठलीही भूमिका नव्हती, पण याबाबत समाजामध्ये संपूर्ण कोल्हापूर कोल्हापूरवासीमध्ये एक राग आणि एक द्वेष आहे आणि भाविकांच्या भावना दुखावल्यात अशी माहिती देखील मुख्यमंत्री म्हणाले. त्यांनी महादेवी जैन मठातच हवी आहे, त्यामुळे याबाबत लोकप्रतिनिधीशी चर्चा करून महादेवीला परत आणण्यासाठी कायदेशीर मार्ग काय असतील तर त्याचा विचार देखील आम्ही करू अशी माहिती देखील फडणवीस म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितली होती. तसंच यासाठी मंगळवार पाच ऑगस्टला मंत्रिमंडळाची बैठक देखील आयोजित करण्यात आली आहे. या उच्चस्तरीय बैठकीमध्ये उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, वनमंत्री गणेश नाईक आणि उच्च आणि तक्ष शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्यासह इतर काही मंत्री आणि नांदणी मठाचे प्रतिनिधी तसेच लोकप्रतिनिधी उपस्थित होते. त्यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लोकांच्या भावना लक्षात घेता नांदणी मठातील सर्वोच्च न्यायालयात पुनर्विचार याचिका दाखल करावी, राज्य सरकार सुद्धा स्वतंत्र पुनर्विचार याचिका दाखल करावी आणि सर्वोच्च न्यायालयात हत्तीला परत देण्यासंदर्भात भूमिका मांडेल. या प्रकरणात सरकार सुद्धा एक पक्षकार असेल जो महादेवी हत्तीला परत आणण्याच्या बाजूने युक्तिवाद करेल असं फडणवीसांनी देखील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील सांगितलं. या प्रकरणात राज्य सरकार पूर्णपणे मठाच्या पाठीशी असल्याचे देखील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पत्रकाराशी बोलताना त्यांनी स्पष्ट केलं. महादेवची काळजी घेण्यासाठी सरकार आवश्यक ती सगळी मदत करेल. शिवाय यासाठी डॉक्टरसाठी एक डॉक्टरचं पथक तयार केलं जाईल आणि आवश्यक वाटल्यास रेस्क्यू सेंटर देखील व्यवस्था करण्यात येईल. तिथे असणाऱ्या सुविधा महादेवीला नांदणीमधील मिळतील याची काळजी घेतली जाईल असं आश्वासन देखील मुख्यमंत्र्यांकडून देण्यात आलं. आणि मठातील अधिकाऱ्याकडून सुद्धा मुख्यमंत्री दिलेल्या आश्वासनानंतर विश्वास असल्याचं सांगण्यात आलं. थोडक्यात सांगायचं तर काय, तर या प्रकरणात आधी दोन पक्षकार होते. आता पेटा आणि नांदणीचा जैन मठा पेटाने महादेवीच्या आरोग्याबाबत काळजी व्यक्त केली होती आणि त्याबाबत उच्च न्यायालयात तक्रार देखील दाखल केली होती. महादेवीला असणारे आजार, तिची तब्येत बघता तिला विशेष काळजीची गरज आहे, त्यासाठी तिला एखादं अभयारण्य किंवा निमल रेस्क्यू सेंटरमध्ये ठेवण्यात यावं, जेणेकरून तिची तिथे काळजी घेतली जाईल अशी पेटाची भूमिका होती. पण आता सरकार एक पक्षकार म्हणून मठाच्या बाजूने तयार राहणार आहे अशी माहिती देखील मुख्यमंत्र्यांनी देण्यात आली आहे. आता यामध्ये पेटाच्या सुविधाबाबत असणारे आक्षेप देखील दूर करण्यासाठी सरकार प्रयत्न करणार असल्याचं स्पष्ट आहे. त्यामुळे पेटाचे आक्षेप दूर झाले तर महादेवीला वनतारात नेण्याबाबत कोणच अडवता येणार नाही अशी माहिती देखील मुख्यमंत्र्यांनी आता देण्यात आली आहे. आता महादेवीला परत आणण्याचा मार्ग सोपा कसा होऊ शकतो, कारण सरकार नांदणीमध्ये हत्तींची काळजी घेण्यासाठी सुविधा उभा करणार आहे अशी माहिती देखील आता सांगण्यात आलेली आहे. आता सरकारची भूमिका काय आहे? सरकारच्या भूमिकेनंतर एक प्रश्न उभा राहतो, तो म्हणजे सरकार या सगळ्या सुविधा एका हत्तीसाठी कशा निर्माण करणार? कारण इथेच वंताराची भूमिका महत्त्वाची असेल असं सांगण्यात येते. महादेवी हत्ती वंतारामध्ये गेली तेव्हा लोकांच्या डोळ्यामध्ये पाणी आलं होतं. सोबत मनात हत्तीला घेऊन जाणाऱ्या वंताराविषयी खूप राग आणि द्वेष होता. तर वंताराकडून वारंवार हा कोर्टाचा निर्णय तो केवळ कोर्टाच्या आदेशाचं पालन न करतायत अशी भूमिका देखील मांडण्यात आली होती. तरी लोकांचा राग कमी झाला नाही, पण आता सरकारनं पुढाकार घेतल्यानंतर महादेवीला परत आणण्यासाठी Vantara सुद्धा जनतेसोबत आहे अशी भूमिका वंताराने घेतली आहे. मंगळवारी उच्चस्तरीय बैठक झाल्यानंतर सहा ऑगस्टला फडणवीसांची वंताराचे सीईओ विहान कर्णी यांच्यासोबत देखील बैठक झाली. एक्स हँडल नंतर पोस्ट करत फडणवीस यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बैठकीची माहिती देखील देण्यात आली. या पोस्टमध्ये फडणवीस साहेबांनी वंताराच्या वरिष्ठ अधिकाऱ्यासोबत सविस्तर चर्चा झाल्याचं आपल्याला सांगण्यात आले आणि महादेवीला पुन्हा सुखरूप नांदणी मठाकडे परत देण्यासाठी महाराष्ट्र सरकारने जी याचिका दाखल करायचे ठरले त्यात सहभागी होण्याचा निर्णय देखील वंताराने घेतला असल्याची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी माहिती देण्यात आलेली आहे. या चर्चेसंदर्भात वंतारानं आम्ही फक्त सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाचं पालन केलं आणि महादेवी हत्तीणीचा ताबा घेण्याचा आमचा कुठलाही प्रयत्न नव्हता. कोल्हापूर जिल्ह्यातील नांदणी मठाजवळ वन विभागाने निवडलेल्या जागेवर या महादेवी हत्तीसाठी पुनर्वसन केंद्र उभारण्यासाठी राज्य सरकारला सर्वात पूर्वी मदत करण्याची तयारी सुद्धा वंताराने आता दाखवलेली आहे. विविध समाजाच्या धार्मिक भावनाचा आम्ही सन्मानच करतो असे देखील वंतारानं सांगितल्याची माहिती फडणवीस साहेबांनी एक पोस्टमधून देण्यात आली आहे. आणि फडणवीसच्या या पोस्टनंतर वंताराने सुद्धा एक प्रसिद्धी पत्रक काढून त्यांची भूमिका स्पष्ट केली आहे. यात महादेवीसाठी Vantara नेमकी कशी मदत करणार त्याबद्दल देखील सांगण्यात आले. त्यानुसार न्यायालय आणि मठानं परवानगी दिल्यास मठ आणि सरकारशी समन्वय साधून महादेवीसाठी नाणी परिसरातच पुनर्वसन केंद्र सुरू करण्याचा आमचा मानस आहे असे देखील वंताराकडून आता स्पष्ट करण्यात आले आहे. आणि उच्च अधिकार समितीतील तज्ज्ञांशी सल्लामसलत करून ही सुविधा कशी विकसित केली जाईल, हे केंद्र ॲनिमल वेलफेअरच्या गाईडलाईननुसार उभा केलं जाईल. तसेच आंतरराष्ट्रीय स्तरावरच्या हत्तीच्या देखभालीसाठी असलेल्या सगळ्यात उत्तम सुविधा पुरवल्या जातील असंही वंताराने आता स्पष्ट करण्यात आले आहे. या केंद्रात काय सुविधा असतील याबद्दलचं वंताराने माहिती देखील देण्यात आली आहे. सांधे आणि स्नायूवर उपचारासाठी हायड्रोथेरपी तलाव, पोहणं, नैसर्गिक हालचालीसाठी एक वेगळी वॉटर बॉडी, शारीरिक आणि शारीरिक पुनर्वसनासाठी लेझर थेरपी आणि ट्रीटमेंट रूम, सगळ्याशिवाय राहण्यासाठी हिरवीगार मोकळी जागा आणि ऑन साईट पशुवैद्यकीय दवाखाना आणि विश्रांतीसाठी रबर साईड फ्लोरिंग प्लॅटफॉर्म असेल. तसेच महादेवीच्या पायांना असलेला त्रास आणि सांधिवातामुळे येणारा ताण कमी करण्यासाठी आडवे होऊन झोपण्यासाठी खास काळजी घेऊन तयार केलेले मऊ किंवा ढिगारे सुद्धा असतील असं देखील वंतारांनी आपल्या प्रसिद्धी पत्रकात सांगण्यात आले. आता महादेव हत्तीला नेण्यावरून Vantara ताब्यात संशय निर्माण केला जात होता. तसंच वंताराने देखील न्यायालयाचा आदेशाचं बोट दाखवून दाखवत स्वतःला सेफ करून घेतल्याचे देखील आरोपात सांगण्यात आले. ज्यावेळी सगळ्यात आधी वंताराचे सीईओ विहान करणे कोल्हापुरामध्ये आलेले आहेत, तेव्हा त्यांनी जैन मठाच्या मठाधिपतीसोबत चर्चा देखील त्यांनी केलेली आहे. त्यावेळी त्यांनी महादेवीला परत आणण्यासाठी सर्वात फेरी आम्ही मदत करू, वंताराकडून महादेवीसाठी कोल्हापुरातच एखादं युनिट सुरू केलं जाईल असं आश्वासन देखील वंताराकडून आता देण्यात आलंय. हा फक्त वेळ मारून देण्याचा प्रकार असल्याचे देखील टीका देखील वंतारावर झाली होती. पण आता वंताराने काढलेल्या प्रसिद्धीपत्रकामध्ये महादेवीसाठी नक्की काय केलं याची अधिकृत माहिती देखील त्यांनी देण्यात आली आहे आणि महादेवीसाठी स्वतःहून प्रयत्न करत असल्याचं ते आता समोर देखील येत आहे. आता या पुनर्वसनाची केंद्राची जागा मठ सरकारशी चर्चा करून ठरेल आणि न्यायालयाकडून आवश्यक त्या सूचना मिळताच हे केंद्र प्रत्यक्षात उभं करण्यासाठी वंताराची टीम तयार आहे असं देखील वंताराच्या प्रसिद्धीपत्रकात सांगण्यात आले. आणि वंताराने या प्रकरणात घेतलेली भूमिका तुम्हाला काय वाटते नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडल्यास जे आपलं चॅनल आहे त्या चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका.